ही भराडी देवीच्या दर्शनासाठी जमते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि विशेषतः मुंबई ठाणे आणि संपूर्ण कोकण परिसरातून असंख्य भाविक हे भराडी मातेच्या दर्शनाला येत असतात अंगणी कुटुंबियांकडून अतिशय चांगली व्यवस्था ही सर्व भाविकांची केली जाते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील जिल्हाधिकारी असतील संपूर्ण यंत्रणा ही यात्रा यशस्वी व्हावी याच्यासाठी दिवस रात्र काम करत असतात आणि सर्व जे अंगणे कुटुंबीय आहेत आणि सर्व स्वयंसेवक हे स्वतः काळजी घेतात की प्रत्येकाला दर्शन होईल आणि अतिशय चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये भराडी देवीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आप दर्शन घेतलं आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातली सर्वजण सुखी व्हावं त्याच्यामध्ये विशेषतः शेतकरी आहेत महिला आहेत युवक आहेत भराडी देवीच्या कृपेने समृद्धी या जिल्ह्यामध्ये यावी खरं तर आजच मी काजूचे जे आमचे शेतकरी असतात यांच्यासाठी म्हणून ब्राझीलला जातोय मी या, या निमित्ताने जर तिथली तंत्रज्ञान जर इथे येऊ शकलं तर आमच्याकडे सर्वात जास्त लागवड काजूची आहे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळू शकेल आणि माझी खात्री आहे की माझा जाण्याचा दिवस आणि भराडी मातेच्या उत्सवाचा दिवस एकच असल्यामुळे अशापणे चांगली बातमी घेऊन तिथून येईल याची मला खात्री वाटते येण्याची शक्यता आहे परंतु अजून नेमकी वेळ आम्हाला कळलेली नाही कळली की आम्ही आपल्याला कळव परंतु मी नेमकं दौऱ्यावर जात असल्यामुळे मला आता निघायला लागलं तर गाण्यापूर्वी मी राणीसाहेबांशी सुद्धा चर्चा करून जाणार आहे ते आमच्या खासदार यांची चर्चा करून जाणार आहेत आणि देवीचे आशीर्वाद झाले मिळालेले त्याच्यामुळे चांगली अशी बातमी घेऊन मी निश्चितपणे पुण्यात आलो